ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज सामान्य काळाचा 18वा रविवार आहे आणि आजच्या शुभवर्तमानात आपण एक मूर्ख धनीबद्दल ऐकतो. तो धनवान माणूस काय करतो? फक्त स्वतःविषयी चिंता करतो. संपूर्ण दृष्टांतामध्ये आपण पाहू शकतो, तो इतर लोकांबद्दल बोलतच नाही. संपूर्ण दृष्टांतामध्ये त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या कुटुंबियांचा किंवा त्याच्या पत्नीचा, मुलांचा, शेजाऱ्यांचा, नोकरांचा उल्लेखही नाही. तो स्वकेंद्रित आहे, अहंकाराने भरलेला आहे. तो फक्त स्वतःविषयी चिंता करतो, कारण तो आंधळा झाला होता, आध्यात्मिक रीतीने आंधळा झाला होता. पैसा व संपत्तीच्या मोहमायेत अडकलेला होता. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपले जीवन मर्यादित आहे. या जीवनानंतर सुद्धा एक जीवन आहे, सार्वकालिक जीवन. धन परमेश्वराची देणगी आहे आणि धनाचा उपयोग परमेश्वरासाठी केला पाहिजे. आणि हाच संदेश आजच्या पहिल्या वाचनामध्ये उपदेशक ग्रंथात आपण बघू शकतो. जेव्हा उपदेशक ग्रंथाचा जो लेखक होता तो ग्रंथ लिहत होता, तेव्हा संपूर्ण इस्रायलचे जे युवक होते ते आकर्षित झाले होते. कोणत्या दर्शनशास्त्राविषयी? ग्रीक दर्शनशास्त्राविषयी. आणि त्या अनुषंगाने त्यांच्या जीवनात त्यांनी फक्त धन किंवा पैसाला महत्त्व दिले. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपले जीवन मर्यादित आहे, लहान आहे. आपले धन, प्रतिभा परमेश्वराला समर्पित करूया. आमेन.